हाय फ्रेंड्स, परत एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज पियू काहीतरी स्पेशल बनवणार आहे.
नाव पण नाही माहित मला, नीट बोलता पण येत नाही.
हा, सांग तरी काय नाव?
वॉटरमेलन सेगो.
सेगो. बरं, बघूया सेगो काय आहे. आणि हा बघा आमचा छोटू. दाखव दादा, दाखव.
ए, डोक्यावर कर.
हे बघा, नवरी झालाय.
नाही, ऊन म्हणून, ऊन आहे म्हणून असं टाकलं. टोपी.
ठीक आहे, चला मग सामान आणायला जाऊ आपण मार्केटला. मी मार्केटमधून आलो आहेत. आता पिऊ लागली तयारीला, तर चला किचनमध्ये जाऊया.
बोल.
काय करते?
हे सब्जा काय म्हणतात त्याला?
भिजत घालते का?
हां.
बस कर त्याला. अजून काय काय टाकणार आहे?
बघा आता व्हिडिओमध्ये.
आमचा आयु काय करते रे? जाम आगाव झालास तू बाबू, आता कोणाचंच ऐकत नाही हा. पियू, काय करायचं तुला अजून? आणि हे साबुदाणा काय करणार?
त्याला पण कढईमध्ये हे करायचं गरम.
मग कर. हे बघा, ते सब्जा झालेला आहे आणि ते पिऊ कलिंगड कापते अशी फिर. हे बघा, हे काय
ग्राइंड करायचे आणि अर्धे जे कापणार आहे ते त्या ह्याच्यात टाकायचे. ते नाव नाही माहित मला, म्हणून सांगते मी.
सेगा ना?
सेगा नाही.
मग?
सागो.
सागो. आणि ह्याच्यामध्ये काय करणार आहे? हे पाणी काय ठेवले?
साबुदाणा हे करण्यासाठी.
अच्छा.
कच्चे आहे ते पण हा.
बघू. आधी पाणी गरम होऊ दे.
बघू आता. आता मी साबुदाणा टाकते.
आता काय काय टाकणार?
आता ह्याच्यात टाकलेला आहे आपण वॉटरमेलन आणि ह्याच्यात टाकणार आपण साखर. ते पण जास्त नाही, थोडासाच टाकायचा.
अच्छा.
आणि नंतर दूध टाकूया.
किती पसारा केलाय बघा आमच्या पिऊने किचनमध्ये.
टाकू का?
काय?
आता मी ग्राइंड करायला चालले.
साबुदाणे झाले गार, पिऊ आता बसले.
आता आपण पहिले टाकूया कलिंगड.
पिऊ, तू काय बनवते का?
बघ ना व्हिडिओमध्ये. आता टाकूया सब्जा.
टाक सगळा.
आता टाकूया साबुदाणा.
लावून डायरेक्ट पलटी मार. बोल.
आता टाकूया वॉटरमेलन ज्यूस, जे आपण बनवलेला.
एक नंबर वाटते.
आता टाकूया थोडासा दूध, जास्त पण नाही.
फ्रेंड्स, तुम्ही पण बनवा काय हे, उन्हाळ्यामध्ये प्यायला जाम भारी लागेल हे.
पियु आईस कधी टाकणार?
लास्टला.
लास्टला का?
हो.
हे जाड असतं का एवढं?
काय माहिती, मी पण पहिल्यांदा बनवलंय.
अगो बाई, भारी वाटते, एक नंबर.
तुम्ही पण एकदा घरी ट्राय करा, बनवा, कसा लागतो टेस्ट करून बघा. मी पण पहिल्यांदाच बनवते. हे बघा, आरव पण आलाय.
हे बघा आमच्या
हे बघ.
आयु बघ दीदीने काय बनवलंय.
बस. ऐक ग, पिशील ना? आता आपण बर्फ टाकूया.
तू झालं काय?
झाला. आता आपण माझ्या मम्मीला आणि आरवला देऊ.
ओके.
चलो. हाय. हे घ्या. पडेल काचा दगड असेल. पी.
असं झालंय? पियु पास झाली तू. हे बघा मी पण पिते, मस्त झालंय. तुम्ही पण ट्राय करा, खूप मस्त झालंय. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.